विद्यालयीन कामात कर्तव्यास कसूर करणाऱ्या मुख्याध्यापक यांच्या विरोधात कारवाई न करणाऱ्या संस्थाचालक व शासन यांच्या विरोधात आमरण उपोषण निलेश शिंदे यांनी सुरू केले आहे.
काय म्हणलं होतं मागच्या वेळेस तेव्हा आलो की त्यांनी ते इथे मुलं खेळत होते ती कंप्लेंट दिली. ते गण टिक्यावरनं त्यांनी काहीतरी त्या निमचे मॅडम बोलल्या, आम्ही तुला टिकली आणून देते, टिकल्या लाव. हे मुलांशी बोललं, मुलगा घरी येऊन रडला. मग मी या प्रिन्सिपल सरांशी बोललो. प्रिन्सिपल सरांना मी सांगितलं, सर तुम्ही जो शाळेतनं गृहपाठ देता बरोबर, तो मुलं आम्हाला घरी आल्यावरती ॲज it is सांगत नाही, बरोबर. मी मुलाला विचारलं की बाबा तुला काय अभ्यास दिलाय, मुलंही थातूर मातूर उत्तर देतात. मुलांनाही कळून चुकलंय की पालकांचं आणि शिक्षकांचं एकमेकांची कॉर्डिनेशन व्यवस्थित नसल्यामुळं याचा फायदा हा माझा मुलगा तर घेत होते आणि सगळी मुलं घेत असतील. आणि मी स्वतः सांगतो मॅडम तुम्हाला, गृहपाठ तपासला तर गेलाच पाहिजे, त्याचबरोबर पालकांचं आणि शिक्षकांचं. पण आता मी आज ॲडमिशनला गेलो होतो हंडे मस्त कॉलेज शाळेमध्ये, त्यांनी मला ना पूर्ण त्यांचा ग्रुप दाखवला. त्यांनी डेली त्यांचा दिलेला अभ्यास म्हणजे आम्हालाही करून घेता येईल ना. मी एकटा शाळेला सुद्धा जेवढं जबाबदार आहे मग ते पण दाखवतो.
तुमचा ग्रुप नाही
हे बघा ग्रुपमध्ये सर, ग्रुप फक्त नावाला, ग्रुप फक्त नावाला आहे. फक्त त्या दिवशी मी गेल्याच्या नंतर आहे ना मेसेज यायला लागले, शाळा कधी सुटणार तेवढे. तो बघा ना ग्रुप पण किती खाली आहे, कुठे समजणार पण नाही. हे बघा उच्च माध्यमिक बघा, हे किरकोळ मेसेज येतात, किरकोळ. आम्हाला काय म्हणायचं, तुम्ही डेली अपडेट द्या, आम्ही पालक म्हणून जागरूक राहू की मुलांकडनं आम्ही काही कमी असेल तर आम्ही स्वतः करून घेऊ. 3 महिन्यामध्ये माझ्या मुलाचं जवळजवळ आता ह्याला ग्रोथ करायला मला किती वेळ लागेल मॅडम तुम्ही सांगा. त्याच्या अभ्यासातली रुची संपून गेलेली. मी रोज तुला ओरडतो ना, काय असतं घरी आपलं संभाषण चालू अभ्यासावरूनच ना. काळे मॅडम काय करते सांग, सांग ना, तू घाबरू नको, तू सांग काय त्यांचं नियोजन कसं असतं अभ्यासाचं. विचारायला गेलं त्या दिवशी मला काळे मॅडमनी इग्नोर मारलं. मी स्वतः विचारतोय, सर तुझा अभ्यास पूर्ण झाला का? हा याने मला हा खोटं बोलला, मला माहिती आहे. हा बोलला की अभ्यास पूर्ण आहे माझा. मग माझ्यासमोर तुम्ही तपासा ना, शिक्षा द्या मुलाला. मी म्हणतोय मॅडम तुम्ही वेळ आला त्याला मारा, माझं काही म्हणणं नाही अभ्यासासाठी. काळे मॅडम बसूनच फक्त काही बोलतच नाही.
तुम्ही आज कशाला आले होते इथं?
मी आज फक्त आणि फक्त माझा दाखला काढण्यासाठी आलो. पण हे योगायोग असा की तुमचं हे उपोषण बघून ते दुर्दैवी आहे, पण मला थोडंसं आधार भेटला की बाबा चला.
तुम्हाला माझी विनंती आहे, संस्था चांगली आहे. आता या ठिकाणी दोंडगे साहेब विस्तार अधिकारी आले, केंद्र प्रमुख कुराडे मॅडम आहेत, गट शिक्षणाधिकारी जे आहेत लांडे साहेब ते सुद्धा येतील.
यांना सूचना योग्य देतील, कार्यवाही होईल. तुम्ही काय तुमच्या मुलाचा दाखला या संस्थेतून शाळेतून काढू नका.
नाही, निलेश साहेब, नाही, निलेश साहेब,
तुम्हाला विनंती आहे जोडून याच्यामध्ये सुद्धा मी हे बघा, मी या ठिकाणी जो बसलोय, मी या ठिकाणी जे बसलोय हा बदल झाला पाहिजे म्हणून बसलेलो आहे.
बदल होईल. निलेश साहेब जे यांनी उपक्रम घेतला हा दुर्दैवी आहे, पण 100% मॅडम, 100%.
आम्ही खास विद्यार्थ्यांसाठीच आलेलो आहे, विद्यार्थ्यांच्या हितासाठी आलेलो आहे.
ऐका ऐका ऐका, मी बघा,
आणि तुम्ही काही दाखला वगैरे काढून नेऊ नका.
नाही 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 नाही, मी तेच सांगतो मॅडम. निलेश साहेबांनी जे उपोषण चालू केले ना, ते मी इथून जाता जाता बघितलं आणि माझी खरंच मी आज दाखला काढायला नव्हतो. माझी स्वतःची अशी म्हणणं आहे, मराठी शाळा ह्या आपल्या ज्या आहेत त्या जगल्या पाहिजे. आज पालक दुसरीकडे पैसे एवढी महागाची फी भरून जर ऍडमिशन घेतात, कारण इथं दर्जा असा आहे म्हणूनच जातात ना. सॅटिस्फॅक्शन आणि मुलांवरती लक्ष. आज इथे वॉचमॅन आहे, पाठीमागच्या गेटला वॉचमॅन नाही आहे. तुम्ही आज जाऊन बघा, मुलं तिकडनं जातात, बाहेरचं खाऊ खायला घेतात. जर उद्या काही दुर्घटना झाली, उद्या एखाद्या मुलाला लागलं, त्याला जबाबदार कोण आहे? पालक. असे बरेचसे आहेत, तुम्ही बघा. मी निलेश साहेबांची याला पाठिंबा देऊन पण मी थांबतो, अजून थोडा वेळ दिवस बघतो. जर त्याच्यात मला बदल नाही जाणवला सर, मी खरंच काढणार आहे माझ्या मुलाला. काय होणार मुलांच्या भवितव्याचा प्रश्न.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.